विषय असा होता की हे गेल्या 2 दिवसामध्ये जे काही प्रकरण झालं, या प्रकरणामध्ये मला मी बोलावं असं मला काही वाटत नव्हतं याच्यामध्ये, कारण लोकांना काय गोष्टी आहेत, काय झाल्यात ह्या मला असं वाटतं सगळ्यांना समजलं.
2017ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेनं फोडले होते. शिवसेनेनं मुंबई महापालिकेतील मनसेचे 6 नगरसेवक फोडल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेनेवर जोरदार हल्ला चढवला होता आणि शिवसेनेनं हे नीच राजकारण केलं आहे आणि उद्धव ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांचं हे राजकारण मी कधीच विसरणार नाही, विसरलेलो नाही, त्यांना भविष्यात ते कळेलच असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला होता.
कशा प्रकारे पैशाने विकले गेले आणि कशा प्रकारचं शिवसेनेने एक नीच राजकारण खेळलं हे सगळ्यांनाच कळले. आणि सर्वसामान्य सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला या प्रकारचा एक राग आहे. हे ज्या प्रकारचं राजकारण खेळलं गेलं, जसे पैसे टाकून माणसं फोडली जाणं, हे असले प्रकार हे काही महाराष्ट्रातल्या लोकांना आवडलेली गोष्ट नाही.
आणि मी शिवसेना का सोडली ते देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बघूयात.
मी आज आपल्याशी बोलण्याचं कारण किंवा आपल्यामार्फत महाराष्ट्राशी बोलण्याचं कारण एकमेव <clears throat> की हे त्यांनाही कळले की हे लोकांना आवडलेलं नाही आणि त्याच्यामुळे असल्या कंड्या काहीतरी पिकवल्या जात आहेत की हे मीच दिलेत, मीच लोकं पाठवली आहेत. हे असलं महाराष्ट्राशी प्रतारणा करणारं राजकारण मी आजपर्यंत कधी केलं नाही, करणार नाही. कारण त्यांना कळलंय की त्यांनी काय मोठी घोडचूक केली आहे ती, आणि त्याच्यातनं हे सगळे सोशल मीडियावरती किंवा अशा प्रकारे पसरवलं जातं की हे राज ठाकरेंनीच ही माणसं पाठवली. तर पाठवायची असती तर मी 7 पाठवली असती, 6 कशाला पाठवली असती, एकाला तरी कशाला ठेवलं असता. पण हे आपण केलेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल जे मन खातंय त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती ह्या टाकल्या जात आहेत त्यांच्याकडनं. ते असल्या गोष्टी माझ्याकडनं कधी होणार नाहीत, मी कधी आजपर्यंत कधी केलेलं नाहीत आणि करणारही नाही. इतकं दळबदरी राजकारण मला खेळता येत नाही, मला करता येत नाही. ते बरोबर आहे का चूक आहे हे मला असं वाटतं लोकांनी ठरवावं. पण मला असल्या प्रकार मला कधी मी केले नाहीत. तुम्हाला आठवत असेल तर आज मला असं वाटतं माझा पक्ष स्थापन होऊन आज किती 12-13 वर्ष झाली, 12 वर्ष. मी शिवसेनेतनं ज्यावेळेला बाहेर पडलो त्यावेळेला बाहेर पडताना देखील मी बाळासाहेबांना सांगून बाहेर पडलो होतो. त्यांना भेटायला जाऊन त्यांच्याशी बोलून मी बाहेर पडलो होतो. <clears throat> तेव्हा खरं तर माझ्या मनात अनेकांना असं वाटेल की मी काय बोलतोय म्हणून, परंतु तेव्हा खरंच माझ्या मनामध्ये पक्ष स्थापन करणं, कारण पक्ष स्थापन करणं ही काय साधी सोपी गोष्ट नव्हती. पण मला त्या सगळ्या ह्याच लोकांचा, हे उद्धव वगैरे जे आहेत ना, यांच्या या नीच राजकारणाचाच मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी बाहेर पडलो. आणि हे सगळ्या शिवसेनेमधल्याही लोकांना माहिती आहे. त्यावेळेला बाहेर पडताना देखील काही लोक माझ्याबरोबर तेव्हा होते जे माझा एकूण स्टँड बघून नंतर ते काँग्रेसमध्ये गेले. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मी जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला शिवसेनेतले अनेक आमदार, अनेक नगरसेवक हे माझ्याबरोबर बाहेर पडायला तयार होते. आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं, मला पक्ष फोडून मला माझा पक्ष उभा नाही करायचा, असल्या कुठच्या गोष्टी मला करायच्या नाही आहेत, मी करणार नाही.
जे येतील, मी पक्ष स्थापनेच्या वेळेला कोणालाही विचारून बघा, मी कोणालाही फोन पण केला नव्हता. जे मी बाहेर पडल्यानंतर जे येतील, प्रेमाने येतील, ते माझ्याबरोबर राहतील. त्याच्यामुळे मी असलं कधी राजकारण घाणेरडं कधी केलं नाही, करणारही नाही. आजपर्यंत या लोकांना मी प्रत्येक अनेक ठिकाणी मी मदत करत आलो. म्हणजे अगदी ठाण्याच्या महापौर पदापासून तुम्हाला तर माहिती असेल या गोष्टी सगळ्या. पण हे असले घाणेरडे उद्योग आणि हा घाणेरडा मेंदू जो आहे, हे असलं कधी राजकारण कधी बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं नाही. जे बाळासाहेब जसे वागायचे <clears throat> त्यांनी जे शिकवलं, मला असं वाटतं मी ते आत्मसात केलेलं आहे. तुमच्या लक्षात असेल तर मी एखादं पोटनिवडणूक लागते, एखादा कोणी तिथला नगरसेवक कोणीतरी काही निधन पावतो, मी त्या ठिकाणी निवडणूक लढवत नाही. आणि मी पहिल्यापासून करत आलो, कारण याचं कारण मला असं वाटतं की तिथं त्याचं निधन झालेलं आहे. निधन झाल्यानंतर आपण तिकडे जाऊन निवडणूक लढवायची, काय बोलायचं आपण? आणि त्यावेळेला तिथे निवडणूक न लढणं म्हणजे आमच्या वांजळ्यांच्या वेळेला पण तुमच्या लक्षात असेल की त्यावेळेला त्यांच्या पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तिकडनं निवडणूक लढवायला गेल्या, तिथे झाले होते. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की म्हटलं तिथे निवडणूक मी लढवणार नाही आणि मी निवडणूक लढवणार नाही हीच वांजळेंना श्रद्धांजली. माझं एकूण जर समजा राजकारणाची पद्धत पाहिली तर 2 घ्यावेत, 2 द्यावेत, आणि मला असं वाटतं महाराष्ट्राची आजपर्यंतची परंपरा आहे. पण 5-5 कोटी रुपये देऊन 6 घ्यावेत हे माझं राजकारण नाही. मग काल ही घटना घडल्यानंतर तर मला काही शिवसेनेमधल्या अनेक लोकांचे मला फोन आले, काही नगरसेवकांचे फोन आले. त्यातल्या एका नगरसेवकाची कॉमेंट फार छान होती आणि त्यांनी नगरसेवकांनी मला सांगितलं की म्हणे आम्ही दुसऱ्या पक्षात असतो तर बरं झालं असतं, आमच्या पक्षात आम्हाला कधी 2 रुपये दिले नाहीत, पण बाहेरच्या पक्षातल्या लोकांना घेताना 5-5 कोटी रुपये दिले जातात, आम्हाला कधी विचारलं नाही काय हवंय किंवा काय नको. मला असं वाटतं आज कोणतरी मला सांगितलं, म्हणजे पैसे दिल्याचे पुरावे बघा हे यांच्या मुखपत्रातच येतात. आजच्याच मुखपत्रामध्ये आलंय की नगरसेवकांनी का कोणी TV घेऊन येत दिवाळीच्या ह्याच्यात, पोलिसांचं लक्ष आहे. म्हणजे मिळालेल्या पैशाचं काय करायचं, तर TV घ्यायचे, फ्रीज घ्यायचे. तर मला फक्त आज आपल्या मार्फत माध्यमातून मला फक्त एवढीच गोष्ट सांगायची होती की हे असले प्रकार हे कंड्या पिकवल्या जात आहेत, हे या खोट्या आहेत. उद्धवकडनं आणि त्याच्या सहकार्याकडनं अत्यंत नीच अशा प्रकारचा हा एक खेळी खेळली गेली आणि महाराष्ट्रातली जनता हे विसरणार नाही आणि मी तर नक्कीच नाही विसरणार आणि मी विसरलेलो नाही हे त्यांना भविष्यात कळेल.
आता तुम्ही आता म्हटलं की बाहेरचं फोडाफोडीचं राजकारण तुम्हाला पटत नव्हतं, आता तुम्ही कराल का ते?
नाही, अजिबात नाही.
त्यांचे यायला तयार असेल तुम्ही याल का?
मला पचतच नाही ते. कारण एक तर कसं आहे, तुम्हाला आठवत असेल तर मी आता नावं नाही घेत, परंतु अनेक असे मी 2009ला पण असे अनेक भाजपमधले काही लोक आले होते की मी त्यांच्या नेत्यांना फोन करून सांगितलं आहे ना, परत घ्या.
शिवसेनेचे.
शिवसेनेचे आले होते माझ्याकडे, ते म्हटलं तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षामध्ये जा, तिकडे तिकीट मिळालं तर लढवा. आणि असली लोकं सगळी घेण्यापेक्षा मला असं वाटतं महाराष्ट्रामधला तरुण ज्याच्या डोळ्यामध्ये एक महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न आहे, जे माझ्या मनात आहे, ते त्या तरुणांच्या मनात आहे, तरुणींच्या मनात आहे. मला असं वाटतं की ती जी पिढी आहे किंवा ती जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना घेऊन मला महाराष्ट्र घडवायचा आहे. की हे असलं भिकार राजकारण करून आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचाच विस्का करतोय. लोक एका विश्वासाने माणसं निवडून देतात, पक्षाला म्हणून निवडून देतात, आणि मग त्याच्यानंतर हे पैसे घेऊन जर समजा अशी लोकांशी प्रतारणा करणार असतील तर हे राजकारण महाराष्ट्राला हवे का?
साहेब, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या या खेळीचा निषेध व्यक्त करता आहात, पण तुमच्या पक्षातले जे नगरसेवक फुटले आहेत त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते दळभद्रीच आहेत.
कारण ही
प्रश्न असा आहे ना या सगळ्या याच्यामध्ये, मी आता काय सांगितलं तुम्हाला की असे बाकीच्या पक्षामधले पण लोक फुटले होतेच ना. मी ती गोष्ट ठरवली ना की नाही घेणार म्हणून तुम्हाला मी. ही पद्धत माझी आहे ना राजकारण करायची, मी त्याप्रमाणेच विचार करणार. आत्ताच्या एकूण वातावरणामध्ये ज्या प्रकारे आज भारतीय जनता पक्ष असेल तर काँग्रेसने याच्या पुढे अगोदरचं केलेलं राजकारण असेल, हेच करत आले घाणेरडं.
साहेब, पण ही जी मुवमेंट आहे ती साधारण काही एका दिवसात घडली आहे असं वाटत नाही. साधारण खूप मोठं प्लॅनिंग झालेलं आहे.
नाही, मला साधारणपणे ही एक दीड एक महिना अगोदर कुणकुण होती या लोकांची. पण प्रश्न असा आहे की आता समजा बाजारात तुम्ही विकायला स्वतःला ठेवलंच असेल तर तुम्हाला कोण सांगणार आहे? आणि जे मानसिकदृष्ट्या भ्रष्ट झालेले आहेत त्यांना मी तरी ठेवून काय करू? मला असं वाटतं महाराष्ट्राचं राजकारण बाकीच्या राज्यांमध्ये काय असेल मला माहिती नाही, परंतु महाराष्ट्राचं राजकारण हे उमदं असावं. कोणी काय आपला आयुष्यभर मी सत्तेमध्ये राहणार आहे आणि असं काही नसतं, कुठचाच पक्ष नसतो. तर मला असं वाटतं, मी त्या दिवशी आठवत असेल तुम्हाला मी काय बोललो की एखादी गोष्ट करताना आपण चुकीचे पायंडे नाही पाडत आहोत राजकारणामध्ये, याचं भान मला असं वाटतं राजकीय पक्षाने ठेवणं गरजेचं आहे.
शरद पवार काल असं बोलले की फोडाफोडीचं राजकारण ही भाजपची परंपरा आहे, त्याच्यात शिवसेनेचा दोष नाही.
नाही, मला असं वाटतं पवारांनी फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल बोलूच नाही ना.
हा.
साहेब, अजूनही गट
छगन भुजबळांना फोडलं ज्या वेळेला आणि ते दोनदा फुटलेत.
ते स्वतःच फुटून निघाले, दोनदा फुटले.
स्थापन झालेले नाही आपल्या पक्षाकडनं पत्र,
नाही, मला आता टेक्निकल मला माहीत नाही, मला टेक्निकल हे सगळे
पण प्रयत्न करण्यात येईल पक्षाकडनं की जे काही सुरू आहे, आयुक्तांनाही पत्र देण्यात आलंय,
कायदेशीर कायदेशीर
नाही. मी आता काही याच्यावरती मला काही बोलायचं नाही याचं कारण मला त्यातलं टेक्निकल फारसं काही कळत नाही.
अँटी करप्शन ब्युरोलाही पत्र देण्यात.
पण मामा लांडेंनी असं म्हटलं की एकतर त्यांनी तुमच्याकडे तक्रारी केल्या होत्या, त्या तक्रारींकडे तुम्ही दुर्लक्ष केलं आणि नंबर 2.
नाही नाही, हे एक निमित्त झालं. आता हे एक कारणच असतं ना या सगळ्या गोष्टींचं. प्रश्न असा आहे ना की जर समजा माझ्या एखादी गोष्ट माझं म्हणणं पटलं नाही एखादी गोष्ट, तर जा, छाती पुढे करून जा ना, पैसे खाऊन कसले जात आहे? आणि जे पैसे खाऊन ज्यावेळेला जातात त्या ह्यांच्या काही कारणांना काही अर्थ नसतो. शेवटी ह्यांचं जाणं हे कोणावर तरी खापर फोडायचंच असतं ना, ते फोडलं जाणारच.
मातोश्रीमधल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमचे जे माजी गटनेते म्हणजे आता जे शिवसेनेत दाखल झाले ते असं म्हणतायत की भाजपकडून अशी एक धमकी दिली गेली की महापौर आमचा बसवणार आणि मराठी महापौर असावा वगैरे वगैरे अशी कारणं दिली गेली.
हॅल रे, ह्यांना कुठचं आलं काय असलं हे अगोदरपासून मला हे एक मिनिट आहे, ह्यांची काय चाल आहे हे मला अगोदरपासून माहिती होतं, काय महानगरपालिकेमध्ये काय कशा प्रकारे वागतायत.
पण तेव्हा बंदोबस्त का नाही केला त्यांचा?
बंदोबस्त म्हणजे इथून भ्रष्ट झालेले आहेत, त्यांना काय बंदोबस्त म्हणजे काय करायचं, 4-5 वेळा समजून सांगितलं. तर मला जेव्हा मला जी शंका आली ज्या वेळेला ते मला वाटतं काय ते तुमचं प्रभाग समितीचं पद होतं, बरोबर आहे, बिनविरोध, असं कसं झालं?
प्रभाग समिती.
अर्थात मला या गचाळ घाणेरड्या राजकारणात मला त्याच्यावरती मला शब्द मला वेस्ट करायचे नाहीत. मला
पण असं आहे की
मराठी माणसाच्या मुद्द्यावरती काम करणाऱ्या एका पक्षाला नुकसान करून शिवसेनेने मराठी माणसाचा विश्वासघात केला असं वाटतं का?
100% 100% म्हणजे काय? आणि ह्यांना कुठचं मराठी बिराठीचं देणं घेणं हो? हे कोणासाठी काम करत असतात आणि जगत असतात हे एकदा तुम्हाला माहिती आहेत या गोष्टी. मी असले हे असले घाणेरडे प्रकार
ते म्हणतात स्वगृही परत आलेत असं म्हणतात ते.
निवडणुकीच्या वेळेला आपला प्रस्ताव होता.
कोणाला हे बघा, ते शेवटी
शिवसेना म्हणून शिवसेनेतलेच माणसं शिवसेनेत परत आले असं शिवसेना त्याला.
प्रश्न असा आहे ना की ह्याच लोकांच्यासाठी म्हणून हे सगळं बाहेर पडले होते ना. आज लांड्या इथे डोकं आपटत होता ना या भिंतीवरती. आणि हे बघा, पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला काय आता माझ्याकडनं सांगायची गरज नाही आहे, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती असतात. आता हे जे प्रकार सुरू आहेत ना बाळासाहेबांच्या नावाने स्मारक आणि मग त्याच्यातनं महापौर बंगला बळकवायचा, कारण महापौर बंगल्यावरती यांचं लक्ष. त्या दिवशी काय झालं, पार्ट्या चालू होत्या तिकडे महापौर बंगल्यावरती, सांगतात बाळासाहेबांचं स्मारक, मुंबईचा महापौर राहतो त्याच्या घरात.
आणि जेव्हा तिकडे कळलं की पोलीस येत आहेत, तिथल्या पोलिसांनी, त्यांच्याच पोलिसांनी सांगितलं की पोलीस कदाचित स्थानिक पोलीस इथे येत आहेत बघायला काय चाललंय ते, तेव्हा पळून गेले तिथनं. त्याचा फोटोही व्हायरल झाला. हे असलं बाळासाहेबांच्या नावावरती राजकारण, हे असलं एक तर मी कधी केलं नाही, करणार नाही. मुळात मला असं वाटतं की मला ह्या सगळ्या गोष्टींची किळस येते असल्या घाणेरड्या राजकारणाची. मला आज आपल्याला बोलवण्यामागचं कारण फक्त एवढंच होतं की हे जे काही कंड्या पिकवत आहेत की हे मी पाठवले, माझा आमच्या पक्षाचा काही संबंध नाही आहे. हे विकले गेलेले आहेत, विकत घेतले गेलेले आहेत. ह्यांचे जे आकडे बाहेर येत आहेत, म्हणजे एक काय 5-5 कोटी रुपये काय घेतलेत या लोकांनी म्हणे, म्हणजे जवळपास बघा म्हणजे 30 कोटीचा व्यवहार झाला. एकदा ह्यांना विचारा हे कुठून आले. भाजपकडनंही कंप्लेंट पडलेलीच आहे ना, आमच्याही कडनं पडलेली आहे.
नाही, या संदर्भात मग पुढे पुढे काय?
सर, महानगरपालिका
कारण की किरीट सोमय्यांनी पण ईडीची इन्क्वायरी एसीबी केली होती.
म्हणजे पुढे काय ते आम्ही ठरवू. पुढे हा विषय, आजचा विषय हा त्याच्या पुढे काय करूचा विषय नाही आहे. बाहेर जे पसरवलं जातंय ते फक्त काय आहे एवढं सांगण्यासाठी म्हणून
साहेब एक चर्चा होती.
निवडणुकीच्या वेळेला एक प्रस्ताव होता तुमच्याकडनं, पक्षाकडनं बाळानांदगावकर तिथे गेले होते. जर आजच्या घडीला शिवसेनेकडनं मदत मागितली गेली, तुम्ही मदत दिली असेल त्यांना?
विचारायचं तर होतं, नक्की दिली असती.
आता याच्या पुढे टाळी बिळी हा विषय राहणार नाही कुठला.
आता गालावर टाळी.
साहेब एक मुद्दा आहे.
साहेब, भाजपनी सांगितलेलं होतं की आम्ही आमचा महापौर देखील या ठिकाणी बसवू शकतो. त्याच्यानंतर या सगळ्या घडामोडी झाल्या, कुठेतरी भाजपला विचार.
प्रश्न मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा तुम्ही किरीट सोमय्या म्हणजे भाजप म्हणत असाल तर मला असं वाटतं काहीतरी चुकतंय आपलं.
राजसाहेब,
साहेब एक मुद्दा होता.
त्यांना म्हणूनच मला असं वाटतं बाळासाहेबांनी ठेवलेलं एक नाव होतं की सतत पुढे पुढे करायचं, त्यांना क्रेडिट सोमय्या असं नाव ठेवलं होतं त्यांनी.
साहेब एक मुद्दा होता की ही जी एकूण राजकीय खेळी मांडली जाते, भांडूप महापालिका पोटनिवडणुकीनंतर हे सगळं घडलेलं आहे. समजा जर शिवसेनेने हे केलं नसतं तर कदाचित भाजप करण्याची भीती शिवसेनेला होती. सत्ता स्थापनेचा सगळा मुद्दा होता. काही नगरसेवक भाजपच्याही संपर्कात होते, इथपर्यंत माहिती होती. हेच जर नगरसेवक भाजपमध्ये गेले असते तर?
मला भारतीय जनता पक्ष काय करेल हे त्यांचं त्यांचं राजकारण झालं. शिवसेनेकडनं ही अपेक्षा नव्हती.
पण साहेब, तुमच्या पक्षाचे 6 नगरसेवक तुमच्या पक्षाच्या मुख्यालयात बसून मिटिंग घेतात.
मीच सांगितलं होतं. ज्या वेळेला मला 1.5 महिन्यापूर्वी कुणकुण लागली त्यावेळेला दिलीपला, त्या लांडेला बोलवलं होतं इथे आणि सगळ्यांना बोलवून एक बैठक घेऊन बोल त्यांच्याशी म्हणून सांगितलं होतं मी. हे मीच सांगितलं होतं. हे काय चाललंय, तुमच्यापर्यंत कोणी आलेत का? आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं असं काही झालेलं नाही म्हणून. हे सगळेजण नगरसेवक माझ्याकडे येऊन गेले होते. आणा भाका काय घेतल्या, बायकोला सोडून पण तुम्हाला सोडणार नाही, नकोच ते मला.